Attended district webinars on speaking skills for women, foreign language application, I W C Pune Queens. Attended and judged I W Queen competition hosted by I W C Pune. And so far I have
Features in district e-bulletin such as Editor Katta, where editors can share their talents, P D C Manacha Mujra.
all Inner Wheel members, hereby presenting a very short report as District Vice Chairman. As Chief Installation Ceremony of I W C Panvel, I W C Panvel City, I W C Panvel Industrial Town, Galaxy New Panvel Riverside and I W C Pune River Pune. Attended Northwest uh, District Rally O D C at Indore and participated in the panel discussion on
Souvenir. In thirty-nine years is the first time in history of Inner Wheel District three one three we are releasing e-bulletin by taking inspiration from our A P Preeti ji, and all of you know how much amount we have saved. And I congratulate District uh, Editor Netra for taking lots of efforts and preparing it diligently. Congratulations, Netra. Thank you so much, Preeti ji. Big round of applause for everyone. Thank you.
मित्रा ए.
जो ये इनर व्हील है वो महिला का जो संस्थान है ये वर्ल्ड वाइड है, पूरी दुनिया में है। और यहाँ पर जब महाराष्ट्र की बात करते हैं तो तीन सौ तेरह एक डिस्ट्रिक्ट है सत्ताईस डिस्ट्रिक्ट्स में से। और अभी मैं प्रिजाइड कर रही हूँ as an all India president और रचना है वो अपनी डिस्ट्रिक्ट की चेयरमैन है। तो इस उपलक्ष्य पर जब यहाँ पर ये हम सेंटेनरी ईयर मना रहे हैं, जो कि सब जगह पूरा दुनिया में मनाया जा रहा है, वर्ल्ड वाइड मनाया जा रहा है, आज इस उपलक्ष्य पर जो भी हम एक दूसरे को उत्साहित कर रहे हैं और अच्छा-अच्छा कार्य करने के लिए, इसलिए हम एकजुट हुए हैं। और यहाँ पर सम्मिलित जितने कामों का ब्यौरा किया गया है, जितने काम बताए गए हैं कि तीन सौ तेरह में डिस्ट्रिक्ट में जितनी महिलाएं हैं, यहाँ पर पचास से ऊपर क्लब आज हैं, वैसे अदरवाइज छिहत्तर क्लब्स हैं इस डिस्ट्रिक्ट में, छिहत्तर क्लब्स माने तीन हज़ार से ऊपर संख्या है महिलाओं की। तो ये महिलाएं जो मिलकर काम कर रही हैं उसके बारे में जो ब्यौरा मिला है कि इस डिस्ट्रिक्ट में कितना काम हो रहा है, चाहे वो एजुकेशन है उस पर बहुत ज्यादा काम हो रहा है, महिला के सशक्तिकरण पर काम हो रहा है, लड़कियों के लिए कितना हम सहायक हो सकते हैं, उन्हें कैसे हम एक दर्जा बराबर का दिला सकते हैं, उस पर कार्य हो रहा है। खूब अच्छा काम हो रहा है, इसके लिए मैं सराहनीय करती हूँ। मैं अपनी चेयरमैन को बहुत ही सराहती हूँ कि बहुत अच्छे लक्ष्य के साथ चली हैं और आज एक बड़े अच्छे मुकाम पर खड़ी हैं। और मैं बहुत ही मुबारकबाद देती हूँ डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री की हर एक मेंबरान को।
डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्रीची असे कॉन्फरन्स नोवोटेल इमॅजिका हॉटेलमध्ये झाली आणि या कार्यक्रमाचे होस्ट क्लब आहेत I W C Khopoli, president Sridevi, convener Shamatai and I W C Panvel city president Dhwani Tanna. आणि यांचे दोन्ही क्लबच्या सर्व मेंबर्सनी खूप मेहनत घेऊन सुंदर असा कार्यक्रम इथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून आमच्या असोसिएशनच्या प्रेसिडेंट आदरणीय प्रीतीजी गुगनानी उपस्थित आहेत आणि त्यांनी आम्हाला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. वर्षाच्या सुरुवातीलाच त्यांनी आम्हाला दहा अव्हेन्यूज दिले होते की ज्यावरती आम्हाला काम करायचं होतं. त्यापैकी शिक्षा या अव्हेन्यूमध्ये आमच्या डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्रीनी खूप छान काम केलं आहे. डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री मध्ये शहात्तर क्लब असून अडोतीसशे पाच मेंबर आहेत की जे इंटरनॅशनली पण हायेस्ट आहेत. आणि आम्ही शंभर हॅपी स्कूल म्हणजे ज्या ग्रामीण शाळा आहेत त्यांना बेसिक अम्युनिटीज पुरविण्याचं काम आमच्या सर्व क्लब्सनी मिळून केलेलं आहे आणि त्याची नोंद आम्ही गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण केलेली आहे. आणि एक करोड चौऱ्याहत्तर लाखांचा हा प्रोजेक्ट आणि वीस हजार सहाशे ग्रामीण विद्यार्थ्यांना या आमच्या प्रो प्रोजेक्टमधून फायदा मिळालेला आहे, त्यांच्या शिक्षणाचा स्तर उंचावलेला आहे. तर ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि ट्री प्लांटेशन असेल, ग्रामीण मुलींना मदत करणं असेल, अशा अनेक अव्हेन्यूमध्ये आम्ही काम करीत आहोत. यावर्षी आमच्या असोसिएशन प्रेसिडेंटनी आम्हाला पेपरलेस वर्क करण्यासाठी सांगितलं होतं आणि त्यांच्या प्रेरणेने यावर्षी आम्ही कमीत कमी पेपरचा वापर करून निसर्गाचं संवर्धन पण त्या माध्यमातून केलेलं आहे. डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्स हा आमचा इनरव्हीलचा ऑफिशियल इव्हेंट असतो. तिथे आमचे रिपोर्ट्स प्रेझेंट केले जातात आणि क्लब, सर्व क्लब्सनी काय काय काम केलं आहे याची माहिती मेंबर्सला दिली जाते. महाराष्ट्रातील तेरा जिल्हे हे डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री मध्ये येतात आणि या तेरा जिल्ह्यांमधून चारशे साठ महिला आज इथे उपस्थित आहेत आणि त्या सगळ्यांना आमच्या असोसिएशन प्रेसिडेंटनी संदेश दिलेला आहे की वन मेंबर वन प्रोजेक्ट त्यांनी करायचा आहे. प्रत्येक मेंबरनी स्वतःहून स्वयंस्फूर्तीने एक प्रोजेक्ट कंडक्ट करायचा आहे, जेणेकरून आपलं हे आमचं जे शताब्दी वर्ष आहे ते सगळ्यांसाठी संस्मरणीय होईल. आणि डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्रीने आतापर्यंत पाच करोड रुपयांचे प्रोजेक्ट संपूर्ण डिस्ट्रिक्टमध्ये पूर्ण केलेले आहे. एक करोडहून अधिक त्याचे बेनिफिशरीज आहे की ज्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे. तर असं खूप सुंदर कार्य आमच्या ए पी प्रीतीजींच्या मार्गदर्शनाखाली डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री मध्ये चाललेलं आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.